उत्तर न देता भाजपवाले प्रवक्ता.
पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच होतं की आमचे नेते आदरणीय या देशाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी वेळोवेळी निवडणूक आयोगाला परवा झालेल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारल्यानंतर एकाचंही स्पष्टपणानं उत्तर ते देऊ शकले नाही. त्यामुळं त्यांनी लेख लिहिला आणि जनतेपर्यंत त्यांचं म्हणणं पोहोचावं या उद्देशानं त्यांनी परवा लेख लिहिल्यानंतर सुद्धा अजूनही उत्तर त्यांचं न येता या भाजपवाल्यांनी त्यांचं त्या निवडणूक आयोगाचं प्रवक्ता समजून ते स्वतःच उत्तर मुख्यमंत्री देऊ लागले. या संदर्भामध्ये कुठेतरी लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना समजावं यासाठी म्हणून एक मशाल मोर्चा काढण्याचं मानस आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष माननीय सपकाळ साहेबांनी मला आदेश दिलेले आहे. त्यामुळं नांदेड जिल्हा काँग्रेस व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं तेरा तारखेला साडेपाच वाजता माननीय जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन देण्यात येईल. त्या तिथून मग गांधी पुतळ्यापासून शिवाजी पुतळा ते आंबेडकर पुतळा या मार्गानं मशाल एक भव्य मोर्चा काँग्रेस जनांच्या वतीनं आदरणीय या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली एक सर्व काँग्रेस जनांच्या उपस्थितीमध्ये हा हे मशाल मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती मिळावी, लोकांनाही समजावं आणि काँग्रेस जनांना सर्वांना विश्वासात घेऊन सर्व काँग्रेस जनांना सोबत घेऊन उद्याचा तेरा तारखेला मागलचे जसं जय जवान जय किसान रॅली, तिरंगा रॅली आम्ही यशस्वी केली माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस जनांकडून सर्वांच्या, तसं हे विशाल मशाल मोर्चा सुद्धा विशाल आणि सर्व काँग्रेस कार्यकर्त्याला सोबत घेऊन निश्चितपणाने यशस्वी करू एवढंच सांगतो.